पवार आणि ठाकरे धडपडत आहेत असं वंचितचे जे अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकरांनी एका बघा मला वाटतं की मी त्यांच्यावर न बोललेलं बरं कारण माझी अशी मनापासून इच्छा आहे की वंचित आणि महारा महाविकास आघाडी यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या लढवाव्यात त्याच्यात महाराष्ट्राचं हित आहे सर तुमचं जे जागा वाटपावरून सध्या चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीच्या पण तुमचे जे घटक पक्ष आहेत वेगवेगळे घटक पक्ष आहेत त्यांना कुठेही विचारात घेतलं जात असं आहे की आज, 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 आज आता एक वर्ष आहे हो सगळ्याला आणि दोन वर्ष आहेत लोकसभेच्या निवडणुकीला एवढ्यात घाई करून कशाला बोलावं सर आठ जानेवारीपासून शेतकरी संपाचा निर्णय घेतला नाशिकमध्ये जी बैठक झाली कांदा प्रश्नाचा निर्णय आहे इतर सगळे भाववाडीचा निर्णय हा शेतकरी मरतायत शेतकऱ्यांचा जर कोणी विचारच करणार असेल तर शेतकऱ्यांनी आपापला निर्णय घेतला तर काय चुकीचं आहे उद्योग उद्योग बाहेर चाललेत पानबुडी उद्योग असेल तेल महाराष्ट्र विकायला चाललेत गुजरातकडे ते अख्खा महाराष्ट्र विकतायत ते दादा ना। ना। की विकासासाठी भाजप बरोबर गेलो त्यांच्या त्यांच्या या धोरणाविरुद्ध शिवसेना बाहेर पडून भाजप बरोबर गेली तेव्हा ते काय म्हणाले की अजित पवारांच्या स्वभावामुळे आणि त्यांच्या नीतींमुळे आम्ही बाहेर पडलो आता तेच अजित पवारांची हातमिळवणी करून तिथे चालू आहे व्यवस्थित दोघांचं चुम्माचुम्मी यांना तोडगा काढायचाच नाही कशावर मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यावर जास्त पडली आहे महाराष्ट्राचं काय होणार खड्ड्यात गेला नाही पण प्रवक्ते पर... म्हणतात की अजितदादा त्यांनी आज तर म्हणलेत की अजितदा नाव घेऊन म्हणले की मुख्यमंत्री बनणार आहेत तिथे तिथे भाजपवाले म्हणतात की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहे संजय शिरसाट म्हणतात की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार आहेत आणि ते तर म्हणजे बाशिंग लावल्यासारखे मी अमुक अमुक मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की वगैरे वगैरे आज सकाळी बोलून मोकळे मोकळे झाले तर तिघांनी आपापसात आप बसून त्यांचं ठरवावं आमदारचं काय घेणं देणार